बकरी ईद निमित्ताने आज नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी तसेच नागरिकांनी बकरे विकण्यासाठी आणले. यामध्ये 10,000 ते 2 लाख रुपयांपर्यंत बकऱ्यांची किंमत होती. चांदवडमधील शेतकरी यांच्या बकऱ्यांच्या माथ्यावर चंद्रकोर असल्याने त्यांच्या बकऱ्यांची किंमत त्यांनी बाजारपेठेमध्ये 2 लाख रुपये इतकी ठेवण्यात आली. या बकऱ्याला 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत ग्राहक घेण्यासाठी इच्छुक होते. मात्र आपला बकरा हा 1,71,000 ते 1,75,000 इतकी किंमत मिळावी यासाठी चांदवडमधील शेतकऱ्यांची अपेक्षा होती. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक बकरे खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. Amar Solanke, BBS news, Nashik.
म्हटलं माझं नाव सुरज संतोष मांदळे, चांदवडचा आहे मी. या बकऱ्याला जन्माहून 20 महिने झाले. त्याच्यावर खासियत अशी त्याची की त्याच्या डोक्यावरती चंद्रकोर आहे आणि तो बुधवारी, मागच्या बुधवारी 1,65,000ला वाहून गेला आहे. तर आमचं म्हणणं आहे का तो 1,71,000 ते 81,000 पर्यंत जायला पाहिजे.
माझं नाव सज्जाद कादिर शेख, सज्जाद खाटीक. इथं जे बकरा आहे, बकरांच्या मागणी चांगली आहे आणि सोजात जातीचे जे बकरे आहेत त्यांना जास्त डिमांड आहे. इथे सोजात जातीचे जे बकरा आहे 50,000, 60,000, 70,000 पर्यंत एक एक बकडं जात आहे. आणि सर्वसाधारण आपले गावठी जे शेतकरी बकरे ते 40,000, 45,000, 50,000 पर्यंत एक एक बकरा जात आहे. लहान जी बकरं आहे सर्वसाधारण ते 20,000, 25,000 पर्यंत त्यांची किंमत आहे. गावठी बकरे, आपले गावठी बकऱ्यांना चांगला डिमांड आहे, परंतु जे बाहेरचे येतात ते सोजात जाती किंवा आपला बोर बकरं हा आणि जे मालवा बकरे त्यांना जास्त डिमांड आहे. खशी बकऱ्यांची जास्त डिमांड करताय लोक.
ग्राहकांची कितीपर्यंत मागणी?
ग्राहकांची सर्वसाधारण जे मीडियम क्लासचे ग्राहक आहे ते 20,000 पर्यंत मागताय आणि जे उच्चवर्गीय आहे ते 40,000, 50,000 पर्यंत मागताय. सर्वसाधारण बकरे 15,000च्या पुढे आहे.
उच्चस्तरीय बकऱ्याची काय किंमत?
हा, उच्चस्तरीय बकरा कमी ते 70,000, 80,000 पर्यंत एक एक आणि मीडियम बकरे 25,000 पुढे, 25,000, 30,000, 35,000 असे आहे.
उच्चस्तरीय बकरा किती?
नाशिक.